Download the ZEE5 app now.
तुम्हा दोघांना तिखट दशमीचा किसेडिया बनवायचा आहे विथ स्पिनॅच आणि चीज स्टफिंग.
खूप छान, खूप छान. मला परत एकदा सांगाल का?
हे पण टंग ट्विस्टर बरं होतं.
तिखट दशमी म्हणजे तिखट पराठा आणि स्पिनॅच आणि चीजचं स्टफिंग करायचं.
हा,
ओके.
पराठामध्ये ते स्टफ करायचं, फोल्ड करायचं आणि बटरमध्ये दोन्ही बाजूने शालो फ्राय करायचं.
आबाबा, किती सगळं कळलं ना तुला?
मला नाही कळलं सर.
बाबा दशमी नाही माहीत, गावाकडे राहून.
दशमी आपण बनवतो, दशमी नाही माहीत?
नाही सर.
मला पण नाही माहीत.
काळजी नका करू, मी येईल. काकडीचं सांदण विथ चॉकलेट वॉलनट ड्रिझल किंवा गनाश.
सिम्पल, एकदम सोपं.
सो सांदण बेसिकली काय असतो, स्टीम केलेला केक असतो. तो स्टीम झाला की त्यावर गनाश घालायचं, वॉलनट आणि चॉकलेटचं.
वॉलनट आणि चॉकलेट.
हे भेजा पहिल्यांदा बघायला कसला भेजा.
तर मी इथेच राहतोय पण मला हे पदार्थ माहितीच नाहीये. मधुराजी, यांना काय करायचंय?
तुम्हाला पालकाचा गरगटा करायचंय आणि हर्ब राईस.
ऍक्च्युली मधुराजी, गायत्री एरवी ज्या भाज्या बनवतो ना त्या फतफतच होतात.
आज मी खरकट आणि फतफत आहे दोन्ही.
आम्हाला पाहिजे.
काय पाहिजे?
बेकिंग सोडा, निंबू, then we want sabja, chia seeds.
आता आपण हिला एक टास्क असा देऊया की आपण एक लाईन तिला देऊया आणि ती लाईन तू आम्हाला ऍक्ट करून दाखवायची.
ओके.
तुला म्हणायचंय, मी कशाला आरशात पाहू ग, मीच माझ्या रूपाची राणी ग.
ओके.
आता याच्यात थोडंसं अजून ऍड करूया. आम्ही तुला रस सांगू, त्या रसात तू बोलायचं.
म्हणजे उसाचा रस नाही.
हा. नऊ रस माहिती आहेत तुला?
सा रे गा मा.
ना बेटा, सारे गम सूर आहेत आपले. नवरस म्हणजे आपलं श्रृंगार रस, वीर रस, हास्य रस,
हास्य रस.
Angry, sadness.
Yes.
पण आता आम्ही मराठीतच सांगणार जे तू करून दाखवायचं. ठीक आहे. पहिला रस आहे करुण रस.
करून
रस दाखव.
हे तू आता करून दाखव.
मी कशाला आरसात पाहू रे, मी माझे रूपाची राणी आहे.
करुण रस कुठे आहे?
करुण रस.
करुण रस नाही माहितीये मला. मी करून खाना करून करून.
नाही, नाही, खाना करून. हा पडून रस आला. करुण रस म्हणजे
दुःख, दुःख.
मी कशाला आरसात पाहू रे, मी स्वतःची रूपाची राणी आहे.
क्या बात है, क्या बात है. आता जी तू ऑलरेडी आहेस फनी.
<laughs> मी कशाला आरसात पाहू रे, मी माझे रूपाची राणी आहे.
वा वा.
वा वा वा, मस्त.
मला असं वाटतं की हिच्याऐवजी ना आपल्याकडे एक डान्सर आहे की जोपर्यंत हा निक्सन नाचत राहील, बरोबर, तर तोपर्यंतच तिला जाऊन ते तिकडे सामान घेता येईल.
And music.
Dance करत राहा.
Stop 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 stop.
Stop stop stop.
अरे हील्स आहेत please.
Music.
Stop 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 stop
Stop. And music.
stop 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 stop.
एका वेळी एकच.
सगळं ठेवायचं आता, सगळं ठेवायचं. नाही नाही,
अरे दोन घेतले.
नाही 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 चालणार, नाही चालणार.
एका वेळी एकच घ्यायचं होतं. दोन घेतले, दोन घेतले तर पेनल्टी, दोन्ही ठेवायचं आता.
म्युझिक. Come on Nixon.
Stop stop.
Shatrughan, तर मुंबईपर्यंत तू पोहोचला आहेसच, बरोबर?
तो मुझे लगता है पेपर मुझे बहुत अच्छा लगता है और आजकल तो बहुत चल रहा है इसको, तो थोड़ा सा मैं इसमें पेपर डाल देती हूँ.
हाँ. और मैडम पेपर ना पढ़ना भी चाहिए रोज मैडम, रोज सुबह का पेपर तो पढ़ना.
चलो मैं, धन्यवाद, thank you so much.
विनोद पडला.
नका रे, नका रे, आरडा ओरडा नका करू रे.
सॉरी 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 ताई,
जरा या पोरांना सोडलं ना सर, तुम्हाला नाही हा
सॉरी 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 ताई, सॉरी.
नाही नाही.
तर नुसतं काय बघताय ना पोरं काय.
हो हो.
ए बाई ग, माझी गुरलीन ग बाई, नुसती गुलाबी बाई, लंग लागला माझ्या हाताला गुलाबी. काय करतेस बाळा?
शेजवान चटणी.
शेजवान चटणी बनवतीये. मग एक काम करते, हा सब्जा घेते, या बॅटर मध्ये टाकते, म्हणजे मॅटर होईल.
शेजवान चटणी. हा
चांगलंय. गुरलीन कर, काय करतेस ते आता?
तू खूप छान छान प्राण्यांचे आवाज काढतोस. बर्ड्स की प्राणी?
बर्ड्स.
बर्ड्स तू काढतोस?
हा. हा.
किती छान. आता हा जो आहे ना तडका, तो ते सगळं आपल्याला इनॅक्ट करून दाखवणार.
हा हा
जा.
ए
बरोबर प्रणव, बरोबर. मांजर मांजर.
Thank you Nixon.
मी आता दाखवतो एक पक्षी, तुम्ही ओळखायचा बरं का.
हा ओके.
Okay.
गायत्री. पन्हच म्हणूया आपण ह्याला, कारण का त्याच्यात कैरी आहे, पण साखर ऑलमोस्ट नाहीच आहे. म्हणजे 2-3 दाणे चुकून जर जाता जाता कोणीतरी असे पडले तर ते तसं झालंय. काही प्रॉब्लेम झाला होता काय बनवताना?
थोडं पन्ह मला वाटलं की लोणच्यासारखं असतं पन्ह.
पन्ह तुला लोणच्यासारखं वाटलं? पन्ह नाही, उद्यापासून असं असं करून खायचंय वरण भाताबरोबर.
पन्हामध्ये कन्फ्युज झाली मी, पन्ह आणि
वरण भात थोडंसं पन्ह चवीला. किमया, तुझे पाय कुठे आहेत?
हे काय पटकन सांगा, काय बनवलंय?
ते भात बनवला आणि पालकची भाजी बनवली.
क्या बात है. भात कसला बनवलाय पण?
ती
Garlic rice, garlic fried rice.
हे काय आहे?
पालकाचं गरगट.
पालकाच्या गरगट्याबरोबर. ओके.
Garlic rice.
ह्याचा सुगंध छान येतोय. सो
वा वा, तुम्हाला जे मार्क मिळणार आहेत ते दिसले आम्हाला.
पाणी, पाणी.
जेव्हा मी खाल्लंय तेव्हा माझी भाजी तर व्यवस्थित लागत होती. म्हणलं काहीतरी गडबड आहे, म्हणलं जाऊ दे, काय शेवटी बघू काय होईल ते.
हे खाली ठेव, खाली ठेव. आंबे धुवून आण, आंबे धुवून आण, आंबे धुवून आण.
हळू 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 हळू. तुझ्याकडे सगळे पदार्थ, तू कुकरच लागला.
शत्रुघ्न, कुकर लावता येतो?
कधी लावला नाही.
वा, व्हेरी नाईस.
चाललंय की आता काय पोटा पाण्याचं. सोडून दिलं आता त्याच्यात अंगा उडणार ते आता.
विजय, ये करके देख.
थोडं खाऊन घे, भूक लागली असेल तर.
तुम्ही खा सर.
मी घेतोच आहे का? मी म्हणतो भाग्यश्री, एखादा बटाटा टाकून बघ त्याच्यात.
नाही नाही सर.
मजा येईल.
हा.
सोडा टाकणार आहेस तू? हा?
याच्यात नाही, वडापाव मध्ये, वडामध्ये नाही.
पण सरबतात सोडा?
हा. हा.
Download the ZEE5 app now.